पहिले मानत होतो कोणी, पहिले कोणाच ज्ञानेश्वर माऊली मानलं नाही. त्यांच्या माझ याच्यामध्ये झोळीत शेण सुद्धा फेकलं तरी कळाले नाही. तरी त्यांनी एवढी ज्ञानेश्वरी पूर्ण आपल्याला तिथं गेल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस आळंदीला जातो ना त्यावेळेस ते ज्ञानेश्वर माऊली इत- इतकं म्हणजे ज्यावेळेस चिंतन असतं त्यावेळेस कळतं का तिथं काय समजा ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं काय नाही केलं. साधने जशी ज्याची साधना होईल तसं त्याला अनुभव येतो. असं म्हणजे आपण काही हे करत नाही, पण मग आपण साधू संत आता मुक्ताई आणि चांगदेव महाराज त्यांच्या वयात किती अंतर होतं, पण त्यांनी साध्य केलं का नाही? तसे चांगदेव महाराज येवले येवलीशी मुक्ताई म्हणते, चांगदेवा तू पोराचा पोरा राहिला, म्हणजे मुक्ताईनं चांगदेव महाराजांना उपदेश केला. तसं आपण साधू संतांना सामान्य समजतो, पण ते सामान्य नाही. त्यांची राहणीमान जरी सामान्य असली तरी ते सामान्य नाही. ज्यावेळेस स्वरूपाचा अनुभव ज्यांना ज्याला आला त्यांना सांगते, ज्यावेळेस पुढचा व्यक्ती दिसतो सामान्य भरपूर आहे, जरी समजा आपली आई साधी सिंपल आहे, पण दुसऱ्याची काय कामाची, आपली आई ती आईच राहते. आता म्हणजे आई आई हा शब्द लई म्हणजे लई होय. आपल्या आईना आपल्यासाठी काय नाही केलं याचा सर्वांना विचार करायला पाहिजे, कारण आपली आई आपलीच असते, भले ती कशी असो, पण दुसऱ्याची स अजिबात काही का येऊ शकत नाही. सर भरपूर साधू संत आहे, मी कानू कित्येक साधू संतांना असं बघितलेलं आहे, पण खरोखर सांगते सद्गुरू सच्चिदानंद मारुती बाबा सारखे संत कुठं भेटणार नाही, आणि आपल्या संतोष भाऊ सारखे म्हणजे एवढं समजून सांगणारे कुठंच भेटणार नाही. भले ते हे असते समजा हे असेल, पण आपण आपण सुद्धा आपल्यातून हे करायचं. तशाच आपल्या आई पण आहे. आईना जर कधी आईचं नाव बी किती छान आहे, गंगा गंगूबाई. तिथून तिथून आईना ज्यावेळेस बाबांना समजा आपल्याकडे येऊन दिलं म्हणजे खरोखर आईना गंगा आपल्यापर्यंत पाठवली. आपण गंगेपर्यंत गेलोच नाही, आपण घरी स्नान केलं गंगेचं, कारण गंगा आपल्यापर्यंत आली, आपण गंगेपर्यंत गेलो सुद्धा नाही. आणि आईना जर नसतं हे केलं तर आपल्याला भेटले असते का हो? आपल्याला मारुती बाबा भेटले बी नसते आणि आपण कदाचित पाहिले बी नसते. पण खरोखर सांगते आईचं बी हे आहे त्याच्यात. श्रीपाद बाबा, श्रीपाद बाबा म्हणजे आपण प्रत्येकाने राम पाहिला, पण श्रीराम श्रीराम दाखवून दिला आपल्या मारुती बाबाने. आपण राम प्रत्येकाने पाहिला, पण श्रीराम मारुती बाबाने दाखवून दिला. श्री श्री म्हणजे श्रीपाद, राम म्हणजे रामदास, म म्हणजे मारुती. आणि यांना या संतांनी आपल्या जीवनात एक संत घडवला, असे आपले संतोष भाऊ. कारण यांच्यासारखे कुणच भेटणार नाही. आपण अख्खं दुनिया हिंडा, पण एवढ्या देहाला एवढे कष्ट घेऊन कोणी हिंडू शकत नाही. मी सुद्धा सांगते, मी सुद्धा सोडू शकत नाही. तर कोण कसं याचा तरी आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा.